afganistan च्या क्रिकेट संघानं सध्या चालू असलेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये ज्या पद्धतीनं मुसंडी मारलेली आहे, तर सर्व क्रिकेट रसिकांची त्यांना या संघानं मनं जिंकलेली आहे. मुख्य म्हणजे त्यांचा मायदेश असलेल्या afganistan मध्ये सध्या तालिबानची राजवट आहे. त्या तालिबानी राजवटीची सुद्धा या अफगाणी पॉवर प्लेनं चांगलीच विकेट काढलेली आहे. आणि एकूण हा मामला थोडा समजून घेणं म्हणूनही वेगळ्या अर्थाने पण मनोरंजक ठरेल. नमस्कार, GojoScope मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कप आता अंतिम टप्प्याकडे आलेला आहे आणि उपांत्य सामन्यासाठी आता चार संघ आपल्याला माहिती आहे, सगळ्यांनी ते का बघितलेलेही आहेत. या वर्ल्ड कपमध्ये म्हणजे बघा की भारत असेल, दक्षिण आफ्रिका आहे आणि म्हणजे हे दोन संघ तर असे आहेत की एकदाही त्यांनी या स्पर्धेमध्ये पराजय पत्करलेला नाही. म्हणजे विजयी घोडदौड त्यांची सुरूच आहे आणि इंग्लंड आणि afganistan त्यांनी एक एक सामने गमावलेले पण आहेत. पण या सगळ्या स्पर्धेमध्ये सामने सगळे उत्कंठावर्धकच होते. न्यूयॉर्कमधलं पीच किंवा त्या संदर्भामध्ये काही नाराजी वगैरे सगळी व्यक्त होती आहे, तो सगळा भाग अलाहिदा. पण या स्पर्धेचं एक वैशिष्ट्य म्हणजे अफगाण संघाने जी मुसंडी मारलेली आहे ती सर्वांच्या अत्यंत कौतुकाचा विषय ठरलेली आहे. भारताबरोबर afganistan चा सामना सपक झाला, म्हणजे अर्थात आपण त्यांना आउटक्लास करून टाकलं, तो वेगळा मुद्दा. पण त्यांनी ऑस्ट्रेलियाला ज्या पद्धतीनं हरवलं, अमेझिंग, म्हणजे ते कल्पनाच करू शकत नाही कोणी, इतक्या सुंदर पद्धतीनं हरवलं. आणि अर्थात जगभर जगभर म्हणजे क्रिकेटच्या जगतामध्ये तो सामना आणि तो निकाल हा सर्वाधिक चर्चेचा ठरला. त्यानंतर बांगलादेशला एकशे सोळा धावांचं आव्हान देऊन रशीदच्या सेनेनं ज्या पद्धतीनं सामना जिंकला, तर त्याच्यामुळे सुद्धा अर्थात सर्वत्र या अफगाण संघाची चर्चा मोठ्या प्रमाणावरती होती आहे. तसं बघायला गेलं तर अफगाण संघाची वाटचाल ही म्हणजे afganistan आत क्रिकेट सुरू होऊन आता तीन दशकं झालेली आहेत आणि दोन हजार एक पासून आत्ता दोन हजार चोवीस हा जर आपण तेवीस वर्षांचा कालखंड धरला वरवर पाहता हा काही छोटा कालखंड वाटणार नाही, परंतु एकूण खेळ, त्याचा विकास, त्या त्या देशातली राजकीय, आर्थिक, सामाजिक परिस्थिती अशा अनेक घटकांचा परिणाम या खेळ असो किंवा अन्य गोष्टी असो त्याच्या विकासावरती होत असतो. afganistan मध्ये म्हणजे आपल्याला माहिती असेल किंवा आठवतही असेल की तालिबानची पहिली राजवट होती ती उलथून अमेरिकेची सत्ता तिथे आली. म्हणजे अमेरिकेचं सरकारने बसवलेली बाहुली तिथे होती आणि गेली वीस एक वर्ष साधारणपणे afganistan आत बऱ्यापैकी लोकशाहीवादी सरकार सत्तेवर होतं. थोडक्यात की कडवा इस्लामचा पुरस्कार करणारा कुठलाही गट सत्तेवर नव्हता, त्यामुळे लोकांना बऱ्यापैकी स्वायत्तता, स्वातंत्र्य हे मिळत होतं. आणि अशा कालखंडामध्ये afganistan आत क्रिकेट बहरलं म्हणण्यापेक्षा afganistan आतले उत्तमोत्तम क्रिकेटपटू या निमित्ताने जगापुढे आले. त्यांना व्यासपीठ देण्याचं काम अर्थात भारताने केलं. आपण बघतोच आहोत की afganistan चे अनेक खेळाडू आपल्या I P एलमध्ये सुद्धा खेळत असतात आणि बऱ्याचदा afganistan चा संघ हा भारतातच इथे सराव करत असतो किंवा दुबईत करत असतो. आता एक बातमी तर अशी आहे की afganistan आणि बांगलादेशची जी सिरीज आहे तर ती भारतात खेळवू देण्यामध्ये बी सी सी I सकारात्मक आहे, अशी सुद्धा एक बातमी येते आहे. कारण अशा काय बायलॅटरल सिरीज या दुबई किंवा इतरत्रही यापूर्वी झालेल्या आहेत, त्यामुळे भारतात अशी काही सिरीज झाली तर आपल्याला आश्चर्य वाटू नये असं. पण तो मुद्दा वेगळा. माझा म्हणायचा मुद्दा असा की अमेरिकेच्या सैन्याला किंवा अमेरिकेला afganistan आतून हरवून तालिबान तिथं पुन्हा सत्तेवर आलं आणि तालिबानचा चेहरा मोहरा घेऊन आलेलं हे सरकार आणि afganistan हा वेगळा आहे. अर्थात एक भेद मला इथं आवर्जून सांगायला पाहिजे, तो मी वारंवार सांगतो खरं तर. afganistan आचं म्हणजे तालिबानचं एकोणीसशे नव्वद मधलं जे काही नेतृत्व होतं, मुल्ला उमर किंवा ही सगळी मंडळी, तर त्यांचा आधुनिक जगाशी काही फार संबंध होता किंवा आधुनिक जगातले अर्थकारण, राजकारण वगैरे वगैरे याच्याशी त्यांचा काही फार संबंध होता अशी काही परिस्थिती नाही आहे. पण आजचं जे तालिबानचं नेतृत्व आहे ते मात्र खूप सजग आहे. आजच्या जगाचं राजकारण, अर्थकारण याचं अतिशय उत्तम भान या नेत्यांना आहे. म्हणूनच म्हणजे एकीकडे अमेरिकेचा पाडाव करण्याची योजना सुरू असताना दुसरीकडे जगभरच्या राजधान्यांमध्ये जाऊन हे आधुनिक तालिबानचं जे नेतृत्व आहे तर ते अमेरिकेपासून ते चीनपर्यंत वेगवेगळ्या देशांच्या राजधान्यात जाऊन वेगवेगळ्या देशांशी, शिष्टमंडळांशी टेबलवर बसून चर्चा करत होते. आधीच्या तालिबानमध्ये अशा स्वरूपाची कुठलीही भूमिका नव्हती.
म्हणजे हा एक मोठा शिफ्ट चेंज गेल्या अडीच दशकांमध्ये तालिबानमध्ये आणि तालिबानच्या नेतृत्वामध्ये पडलेला जो शिफ्ट चेंजचा भाग आहे, भूमिका आहे, ती यात दिसते. आणि आत्ता afganistan मध्ये जे तालिबान सरकार सध्या सत्तेवर आहे त्याच्यावरती अनेक अनुषंगाने बोलता येण्यासारखं आहे. हे खूप सजग सरकार आहे, ते सुद्धा मी पुढच्या काही भागांमध्ये आम्ही मांडणार आहोत. पण एक गमतीचा भाग असा की बघा, ऑस्ट्रेलियाला afganistan नी हरवलं, आता गेल्या शनिवार रविवारी ती मॅच झाली आणि afganistan मध्ये प्रचंड जल्लोष झाला. म्हणजे afganistan मध्ये या मॅचेस दिसतात, ते लोक सगळे आनंदाने बघता आहेत आणि प्रचंड जल्लोष झाला. एक गमतीचा भाग असा की फक्त afganistan चा नव्हे तर भारताचाही झेंडा अफगाणींनी afganistan मध्ये नाचवला. म्हणजे एकाच वेळेला हे दोन झेंडे, दोन देशांचे झेंडे घेऊन लोक नाचताना दिसत होती. लोकांच्या आनंदाला कशा, म्हणजे एक समाजधारणा अशा खेळ किंवा अशा घटनातून सुद्धा कशी बनत असते त्याचं एक दृश्यरूप अफगाणी समाज. आता अफगाण म्हणल्यानंतर ते काही असं एकसंध काही रसायन नाही आहे, त्यांच्यातही अशा जातींचे गट आहेत. म्हणजे हक्कानी ही एक समूह आहे, असे अखुंदजाई, अचकजाई वगैरे असे बरेच वेगवेगळ्या स्वरूपाचे हे आहेत. त्याशिवाय अमिनो वगैरे असे वेगवेगळे गट आहेत, उझबेकी आहेत, ताजिकी आहेत. पण या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन एक अफगाणी नॅशनॅलिटी किंवा एक नॅशनलिझम प्राईड हा या क्रिकेटनी या afganistan ला दिलेला आहे. आणि तो जसं की बांगलादेशला हरवून ते सत म्हणजे आता सेमीफायनलमध्ये आलेले आहेत, तर त्याही वेळेला afganistan त प्रचंड मोठ्या प्रमाणावर जल्लोष झाला आणि तो अजूनही होतो आहे. आणि आम्हाला भारताने या संदर्भामध्ये म्हणजे क्रिकेटच्या विकासासाठी भारताने आम्हाला खूप मदत केली. इव्हन आपले अष्टपैलू खेळाडू ajayjadeja, तर त्यांनी कोणताही मोबदला न घेता या अफगाण टीमला मार्गदर्शन केलेलं आहे आणि आजही त्यांच्या टीममध्ये तो जाऊन लोकांना काही सांगायचे ते सांगतो खेळाडूंना, आणि एक रिस्पेक्ट आहे त्याला त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. वेगवेगळ्या पातळ्यांवरती पण भारत अफगाण याही पद्धतीने काही संबंधांची एक वेगळी वीण दिसते आहे. मग आता फरक काय आहे? फरक एवढाच आहे की तालिबान सरकारने या विजयाबाबत किंवा afganistan च्या या नव्या क्रिकेट टीमबाबत एक शब्दही उच्चारलेला नाही, एक शब्दही नाही.
नॉर्मली जगभर अशा स्पर्धा होत असतात, तिथली सरकारं काही किंवा अन्य स्पर्धक देशांचे सरकारं काही त्याच्यावरती बोलतात किंवा तिथले राजकीय पक्ष बोलतात, असं काही फारसं घडत नाही. पण एखादा विजय मिळवल्यानंतर मात्र मग त्या देशातले नेते तर ते ट्विटर म्हणा किंवा अन्य माध्यमातून व्यक्त होतात, संघाला शुभेच्छा देत असतात. तर त्यातून एक काही पाठबळ या खेळाडूंच्या मागं आमचंही आहे एवढाच तो सूचित करणारा भाग असतो. पण असं या तालिबान्यांबाबत घडलेलं नाही. गमतीचा भाग म्हणजे तालिबान सरकारमधले म्होरके सुद्धा या क्रिकेटच्या मॅच बघतायत. मनातून त्यांना प्रचंड आनंद होतोय. खाजगीत बोलताना ते हे मान्यही करतात की नाही, आ, म्हणजे afganistan ला मागच्या ह्याच्यात मॅक्सवेलनी ज्या पद्धतीनं एका पायावर उभं राहून दोनशे धावा करून त्यांनी भारतातल्या वर्ल्ड कपमध्ये afganistan चा फार चुराडा केलेला होता, त्याचा बदला आत्ता कसा घेतला वगैरे या सगळ्या चर्चा afganistan त आत्ता रंगल्या रंगतायत. गुरुवारच्या सेमीफायनलकडं त्यांचं म्हणूनच आशावादी पद्धतीनं लक्ष आहे आणि आपण जिंकूच हाही आत्मविश्वास आता अफगाण फक्त टीमला नव्हे तर अफगाण समाजाला वाटायला लागलेला आहे. यात हे नेतेही खरं तर सहभागी आहेत, पण ऑफिशियल लेवलला एक वाक्यही नाही, एक वाक्यही नाही. किती विरोधाभास आपल्याला दिसतो. मग त्याच्यात एक भाग असा आहे की तालिबानचं जे सगळं धोरण आहे किंवा त्यांची भूमिका आहे ती इस्लामवादी आहे, ती काही लपून राहिली वगैरे असं काही नाही आहे. तर इस्लाममध्ये या गोष्टी वर्ज्य आहेत, ही त्यांची भूमिका आहे, वर्ज्य आहे. मग ज्या वर्ज्य गोष्टी आहेत तर त्याच्याविषयी आम्ही भूमिका कशी मांडणार एवढाच फक्त मुद्दा आहे. मी हा मुद्दा मी थोडा का सांगतो आहे की ज्या तत्व किंवा ज्या भूमिका घेऊन तालिबान आज उभा आहे, मग पाकिस्तानातही म्हणजे पाकिस्तानचं नावच इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तान असं आहे, पण पाकिस्तानचा संघ आत्ता जरी तो रसातळाला गेलेला दिसला असला तरी सुद्धा एक कडवा स्पर्धक किंवा उत्तमोत्तम खेळाडूंनी भरलेला एक काय संघ म्हणूनच आजवर लोकांना माहिती आहे. आता दुबई असेल, अबुधाबी असेल, ओमान किंवा असे मुस्लिम जगतातले अरब देशातले संघही आता हळूहळू या स्पर्धांमध्ये आपल्याला कुठं ना कुठेतरी दिसू लागलेले आहेत. म्हणजे या ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये ओमानचा संघही होता. म्हणजे हळूहळू ते संघही आता यायला लागलेले आहेत. म्हणजे एकीकडे धर्माची ही भूमिका मांडताना त्याच वेळेला त्याच धर्माचे दुसरे लोक मात्र अशा स्वरूपाच्या गोष्टी करता आहेत. तर हा विरोधाभास हा नेमका काय सांगतोय?
बर, तालिबाननी एक मान्य करायला पाहिजे ती गोष्ट अशी आहे की हे सामने जे आत्ता होत आहेत, म्हणजे इस्लामला मुळात हा खेळच मान्य नाही, तरी त्या खेळाचे सामन्यांचं प्रक्षेपण, थेट प्रक्षेपण हे afganistanात होतंय आणि लोक ते बघतायत, मनमुराद आनंद लुटतायत. रस्त्यावर येऊन अक्षरशः जल्लोष सुरू आहे. म्हणजे तालिबानच्या कार्यालयाबाहेर सुद्धा येऊन लोकांनी, म्हणजे ते काही मुद्दामून असं नाही तालिबानचं कार्यालय चला दंगा करू असं नाही आहे, पण येऊन लोकांनी तिथे काय म्हणतात ते अफगाणी झेंडे नाचवले. पुन्हा यात एक वेगळा भाग पण आपण लक्षात घेतला पाहिजे. तालिबाननी afganistanचा झेंडा बदललेला आहे, तो झेंडा जगाने स्वीकारलेला नाहीये. आणि afganistanची टीम आत्ता जो झेंडा घेऊन मैदानात उतरते किंवा प्रत्येक सामन्याच्या वेळेला जो झेंडा afganistanचा लावला जातो तो मात्र जुना आहे. त्यालाही कुठे तालिबाननी आक्षेप घेतलाय असं दिसत नाही. बरं, गमतीचा भाग म्हणजे तिथे आता क्रिकेट जसं लोकप्रिय आहे तसा फुटबॉल हा खेळही तिथं अधिक लोकप्रिय आहे. आणि आता आशियाई स्पर्धांमध्ये अफगाणी खेळाडू फुटबॉलमध्ये सुद्धा त्यांची चमक दाखवत आहेत. म्हणजे afganistanात असं ते फुटबॉलचं किंवा क्रिकेटचं बोर्ड असणं, तिथे खेळाडूंचा शोध घेतला जाणं, हे सगळं सुरूच आहे. अतिशय उत्तमोत्तम खेळाडू हे या निमित्ताने जगापुढे येत आहेत. मग ते क्रिकेट असो किंवा फुटबॉल असो, तर ते येत आहेत आणि तालिबान त्याला अडवू शकत नाही किंवा अडवत नाही. लोकांच्या जल्लोषात तेही सहभागी आहे. मग ही घटना लक्षात घेतली तर थोडा काळ गेल्यानंतर तालिबानच्या भूमिकांमध्ये सुद्धा हळूहळू हळूहळू का असेना पण बदल होऊ शकतो. या घटना ज्या आता मी तुम्हाला सांगतो आहे, म्हणजे एक घटना, राशीद खान हा I P एलमध्ये नव्याने आलेला खेळाडू होता आणि अतिशय त्यांनी एक सीझन तर अतिशय उत्तम गाजवला आणि त्यामुळंच खरं तर तो हैदराबादकडून खेळायचा आणि त्यामुळं तर तो लोकांना सगळ्यात आधी समोर आला आणि त्याचं बॉलिंग, त्याचं एकूण ॲपिअरन्स, फटकेबाजी हे लोक आपल्या लोकांना भावलं. आणि त्यावेळेला पंतप्रधान मोदींनी एक ट्विट केलं होतं की ते सुद्धा राशीद खान या अगदी नवख्या आणि तरुण खेळाडूचं आम्ही कौतुक करतो असं ते साधारणपणे कौतुकाचं ट्विट होतं. त्यावेळेला हमीद करझाई afganistanचे अध्यक्ष होते. तर हमीद करझाई आणि त्यांचे खरं प्रतिस्पर्धी इथल्या राजकारणातले डॉक्टर अब्दुल्ला अब्दुल्ला दोघांनी ट्विट केलं आणि रशीद हा आमचा खेळाडू आहे, त्याला आम्ही भारताकडे देणार नाही अशी भूमिका त्यांनी त्यात मांडलेली होती.
म्हणजे गंमत बघा की नुसतं एखाद्या खेळाडूचं कौतुक केलं तरी सुद्धा अफगाणी समाजातून, अफगाणी नेत्यांकडून आलेली ती एक प्रतिक्रिया होती. आणि आता afganistanचा हा तुलनेने नवखा असलेला संघ आज टी ट्वेंटीच्या वर्ल्ड कपमध्ये सेमीफायनलला आलेला आहे आणि कदाचित ज्या जिगरबाज पद्धतीनं हा संघ खेळतो आहे तो सेमीफायनलमधून फायनलमध्ये जर आला, म्हणजे आत्ताही त्यांनी इतिहास रचलेलाच आहे, पण असाच आणखी एक टप्पा ते पार करतील. आणि केवळ धर्माच्या कुठल्या तरी एखाद्या गोष्टीवरून मनात इच्छा असूनही अफगाणी नेते, तालिबानी नेते या संघाचं जाहीर कौतुक करत नाही. हा एक विरोधाभास या निमित्ताने येतो आहे. खाजगीत बोलताना हे नेते म्हणजे या सगळा विजय किंवा हे मान्य करतात, पण ऑफिशियली ते बोलायला तयार नाहीत. पण अर्थात आज या तालिबान्यांकडे किंवा त्यांच्या म्होरक्यांकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. लक्ष आहे ते राशीद खानच्या नेतृत्वाखालचा जो अफगाण संघ आहे, तर त्याच्याकडून अशीच चांगली कामगिरी पुढच्या काळात आपल्याला बघायला मिळेल या आश्वासकतेने आणि ज्या पद्धतीनं त्यानं ऑस्ट्रेलिया आणि बांगलादेशला हरवलं ते लक्षात घेता आशियात पुन्हा एक तगडी टीम उभी राहते आहे. हा आनंद, हा विश्वास मनात बाळगून जगभरचे प्रेक्षक या अफगाणी संघाकडे आता आशेनं बघतायत. अफगाणी खेळाडूंचा हा पॉवर प्लेच तालिबानची विकेट काढून गेलेला आहे. afganistan फायनलमध्ये आला आणि तिथं त्याचं काय होईल ते होईल, जे आला तर झालं तर वगैरे सगळं जर तर ते सगळं होईल, पण तरीही जगभरच्या क्रिकेट रसिकांनी या तालिबा अफगाणी संघाचं मनापासून कौतुक केले आणि ते पुढेही होत राहील. प्रश्न असा आहे की तालिबानी त्यात सहभागी ऑफिशियली होणार की नाही? ते झाले नाहीत तर तोटा अफगाणी संघाचा नाही, त्यांचाच असेल. आणि अशा घटना या फक्त कुठल्या तरी एखाद्या देशापुरत्या किंवा घटकापुरत्या नसतात, आपल्यालाही त्यातून शिकण्यासारख्या खूप गोष्टी असतात. म्हणून हा विषय आम्ही तुमच्यासमोर आणला. मित्रांनो, आजचा विषय आपल्याला कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.